भाकर खाल्ल्याने वजन कमी होते आणि पोळी खाल्ल्याने वजन वाढते हे कितपत खरं आहे? भाकर खाल्ल्याने वजन कमी होते हे खरं आहे आणि खूप पोळी खाल्ल्याने वजन वाढते हे देखील खरं आहे. दोघंही गोष्टी तुम्हाला मुबलक प्रमाणात खाणं खूप जास्त गरजेचं आहे. तर नेमकं काय असते, पोळीमध्ये नाही म्हटलं तरी थोड्याफार प्रमाणात शुगर आहेच, हो याच्यामध्ये शुगर आहेच पोळीमध्ये आणि फॅट्स पण बऱ्यापैकी जास्त आहे. तर तुम्ही जर भाकर खाल्ली तर तुमचं वजन कमी होते, पण खूप जणांचा हा प्रॉब्लेम आहे की भाकर खाल्ल्याने त्यांचं पोट त्यांना भरलेलं वाटत नाही आणि हा माझा पण प्रॉब्लेम आहे की मला पण भाकर खाल्ली नुसती की माझं पोट मला भरलेलंच वाटत नाही. अशा वेळेस काय करायचं, समजा तुमचा आहार आहे दोन ते तीन पोळ्यांचा, तर तुम्हाला अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही एक भाकर आणि एक पोळी खात चला. ठीक आहे, एक भाकर आणि एक पोळी खाल्ली तर तुमच्या वजनामध्ये तुम्हाला खूप लवकर फरक दिसतो, पोट पण भरलेलं राहते. तर आपण काय करतो, दोन अडीच तीन पोळ्यांवर जेवण उरकवत असतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे पण भाकर खाल्ल्याने तुमचं पोट भरत नसेल तर तुम्ही एक भाकर खा आणि त्याच्यासोबत एक पोळी खा. भाकरींमध्ये तुम्ही भाकरींचे प्रकार बदलवायला कृपया करून शिका. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, मक्याची भाकर, नागलीची भाकर, ह्या भा भाकरींचं तुमच्या आहारामध्ये समावेश तुम्हाला ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मी खूप जणांच्या घरी बघते फक्त ज्वारीच खाल्ली जाते भाकरीत, फक्त बाजरीच खाल्ली जाते, तर असं नाही आहे. ज्वारी आहे, बाजरी आहे, मक्याची देखील भाकर खूप जास्त छान लागते. याचबरोबर नागलीची सुद्धा भाकर खाणं खूप जास्त पौष्टिक आहे. तर तुम्ही जर का तुमच्या आहारामध्ये ह्या भाकरींचा समावेश केला तर तुम्हाला दिसून येईल की तुमची जी तब्येत आहे ती तब्येत खूप लवकरात लवकर कमी होतील, फॅट्स लवकर बर्न्स होतील आणि याचबरोबर तुमचं पोट पण भरलेलं राहील, कारण की तुम्ही थोडी भाकर थोडी पोळी खात आहात आणि रेग्युलरली वेगळ्या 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 गोष्टींच्या भाकरी खाल्ल्यामुळे तुम्हाला त्याच त्याच भाकर खाऊन कंटाळा येणार नाही आहे. सो नेहमी लक्षात घ्या आणि की भाकर तुम्ही जेव्हा पण खात असतात, भाकर बनवत असतात तेव्हा मी महिलांसाठी ही टिप्स देईल. भाकर भिज भाकरचा कणिक जेव्हा आपण भिजवतो तर भाकरीचं पीठ भिजवताना त्याच्यात गरम पाण्याचा समावेश करा, याच्यामुळे ती भाकर चांगली पातळ आणि मऊ होत असते. ठीक आहे, सो गरम पाण्याचाच तुम्ही त्याचा वापर करा आणि मग ते भाकरीचं पीठ भिजवा आणि त्याची भाकर बनवा. ही अप्रतिम लागते, अगदी सुंदर लागते आणि खूप मऊ बनते ही भाकर, फुगते पण छान आणि खूप नरम बनते. तर भाकर खाणं खरंच गरजेचं आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाकरी तुमच्या आहारामध्ये नक्की नक्की समावेश करा. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे फोनिक्सचे क्लासेस. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे. पंचेचाळीस दिवसांचा हा कोर्स असणार आहे. रात्री साडेआठ वाजता याचं लेक्चर असणार आहे सोमवार आणि मंगळवार. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला कॉल किंवा मेसेज करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. असेच फ्री लाईव्ह सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.